सासुऱ्याशी जाये मागे परतोनी पाहे. ऐक नाही, मागे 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 वळून पाहते. तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
केव्हा भेट श्री केशवा, केव्हा भेट श्री केशवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
केव्हा भेटसी केशवा, केव्हा भेटसी केशवा, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा.
सगळ्या संतांचं ते माहेर आहे. विश्वाची माय तिथं विटेवरती अठ्ठावीस युगांपासून तिष्ठत उभी आहे आणि तिला भेटायला लाखोंचा समुदाय जातोय. ही वाट माहेराची. बरं, माहेर ही संकल्पना आमच्या सगळ्या संतांनी, साहित्यिकांनी, कवींनी अतिशय सुंदर त्यांच्या शब्दात रंगवली. माझ्या आवडीच्या कवयित्री आहेत खानदेशातल्या बहिणाबाई. बहिणाबाईंनी माहेर फार सुंदर रंगवलं. कल्पना अशी केली, एका योग्यानी बहिणाबाईंना प्रश्न विचारावा, बाई ग तू सासरी जाते, सासरी गेल्यानंतर सासरच्यांचं सगळं करतेस, जात्यावर दळण दळायला बसतेस, जातं सासरचं आणि त्याच्यावर ओवी मात्र गाते माहेरची, हे असं कसं काय? तेव्हा जना त्या बहिणाबाई उत्तर देतात आणि सांगतात, देरे देरे योग्या ध्यान, देरे देरे योग्या ध्यान, ऐक नीट मी सांगते. देरे देरे योग्या ध्यान, ऐक नीट मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. याला म्हणायचं बहिणाबाई काय. आणि म्हणून या आधुनिक काळातल्या जनाबाई ठरल्या की नाही. महाराष्ट्र सारस्वताला ओवी स्वरूपामध्ये किती सुंदर लेणं देऊन दिलं साहित्याला मराठी. लेकीला माहेर मिळावं म्हणून आई सासरी नांदते, काय संकल्पना आहे. आणि तिथं अनाथांची माय पांडुरंग परमात्मा विठाई माऊली म्हटलं तिष्ठत उभी आहे. कुणासाठी? पुंडलिक या भक्तांनी आपल्या आईवडिलांची सेवा करावी, पांडुरंग परमात्म्यांनी त्याच्यावर प्रसन्न होऊन तिथे यावं आणि ती वाट, त्या वाटेकडे डोळे लागून प्रत्येक भक्तांनी त्या वाटेच्या दिशेने चालावं. काय मिळतं या वाटेवर? शीतळ हा पंथ माहेराची वाट, जवळीच नीट सुखरूप. तुकोबाराय म्हणतात ही सुखाची वाट आहे. या वाटेवर काय भेटतं खरं सांगू का? विटेवरचा देव या वाटेवर भेटतो. विठ्ठल वारीत चालणाऱ्या वारकऱ्यांना प्रत्येकाला विचारावं काय मिळतं, काय मिळतं. फक्त आनंदाची परिभाषा करतात ते, फक्त आनंद. कितीही अडीअडचणी असू द्या, कितीही दुःख असू द्या, कितीही प्रतिकूलतेला सामना करावा लागू द्या, पण फक्त आणि फक्त तेथीचा आनंद ब्रह्मांडीन समा आनंदाचा अनुभव प्रत्येक वारकरी घेतो. घरदार आठवत नाही, तहानभूक आठवत नाही. जातीवंत निष्ठावंत वारकऱ्याला विचारावं काय मिळतं वारीमध्ये. आणि आता इथे या वाटेवर चालत असताना ही माहेराची वाट आहे, हे एकदा पक्क झालं की मग आता इथे शंकेला आणि कुशंकेला वाव नाही. मनामध्ये शंका नाही आली पाहिजे. तुम्ही आम्ही अध्यात्म करतो पण फार शंकेनी करतो. संशय आत्मा विनश्यती असं भगवंत म्हणाले गीतेमध्ये. आमचा संशय आणि शंका कुशंका घेण्यातच निम्मा वेळ जातो. दिवसभर आम्ही उपास करतो पण संध्याकाळी मनात विचार येतो देव आहे की नाही, उपास वाया जायचा माझा. अशी शंका घेणारी अनेक नतद्रष्ट माणसं या भूमी जन्माला आली आणि गेली. शंका घेणाऱ्यांचं नुकसानच झालं. घेतली ना हो शंका, अनेकांनी घेतली. तुकोबारायांचं वैकुंठ गमन चर्चेत आणलं, ज्ञानोबांच्या अस्तित्वावर प्रश्न उपस्थित केला. माऊली एक आहेत की दोन आहेत म्हणले. ज्ञानदेव वेगळे आणि ज्ञानेश्वर वेगळे, बुद्धिमत्तेची दृष्ट काढावी की नाही त्यांच्या. आणि म्हणूनच एकोणीसशे बहात्तर साल आपण सगळे त्या काळातली काही मंडळी इथे आहेत, आपण साक्षीदार आहात त्या घटनेचे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली शंका, घेतला आक्षेप, गेले सगळे अडीचशे ते तीनशे मंडळी ट्रक भरून पुण्याहून आळंदीला गेले. स्वानंद सुख निवासी सद्गुरू मामासाहेब दांडेकर आणि त्या काळचे एक शास्त्रज्ञ शुक्ल नावाचे, या दोघांनी ठरवलं माऊली काय ते बघून घेतील. समाधीला स्पर्श करण्याआधी फक्त मामासाहेबांनी एवढंच सांगितलं होतं की आम्ही सांगतो तेवढं करा. काही उपकरणं आणायला लावली. समाधीपासून सहा फूट अंतरावरती तीन ठिकाणी तीन मीटर बसवण्यात आले आणि खरंच स्पंदन आहेत का, संजीवन समाधी म्हणजे नेमकं काय याचा अनुभव घ्या, खरंच तिथं चैतन्य आहे का अनुभव घ्या, आम्ही तिथे कुणीही थांबत नाही म्हणाले. आणि मग समाधीला हात लावा. हे आव्हान ज्यावेळी दिलं या मंडळींनी ती कृती करावी. कुणीही गर्भगृहात नसताना सुद्धा मीटरवरचे काटे हलत होते, रीडिंग होत होतं, मिळत होतं, काहीतरी चैतन्य आहे, काहीतरी स्पंदन आहे हे जाणवत होतं. आणि मग त्यामध्ये निम्म्याच्या वर फॉरेनर्स सुद्धा होते. त्यातली निम्म्याच्या वर मंडळी आळंदीची वारकरी झाली महिन्याची. आणि तेच चैतन्य, तेच स्पंदन, तेच जागृत तत्व आज लाखोंच्या साक्षीने पंढरपूरचा रस्ता चालतंय. विश्व माऊली ज्ञानोबाराय आळंदीला कडकडून मिठी मारावी आम्हाला आणि माझी माय म्हणून तिथं ढसढसा नेत्राश्रू ढाळावेत हे प्रत्येक जातीवंत वारकऱ्याला वाटतं की नाही. माऊली आज धावतायत, माऊली त्या रस्त्याने चालतायत. अधिष्ठान ज्ञानोबांचं आहे, तिथं अध्यक्ष कोण आहेत? ज्ञानोबा आहेत. हा? एखाद्या लष्कराची शिस्त सुद्धा अशी नसेल इतकी शिस्त आहे. कुठलं मॅनेजमेंट आहे, कुठलं नियोजन आहे, कुणीही हे मॅनेज करत नाहीये, कुठलीही मदत इथं नाहीये. पण जिथं आई असते ना तिथं लेकराला काहीच अडचण येत नाही. विठ्ठल.
म्हणून म्हणून माहेराची वाट आहे, माहेराची वाट आहे. शीतळ हा पंथ माहेराची वाट, जवळीच नीट सुखरूप. कुणीही कुणाच्या नात्यागोत्यातलं नाहीये, कुठलाही वाद नाही, भांडण नाही, तंटा नाही, मारामारी नाही, सगळं छान चालू आहे. तंबूमध्ये स्वतः माऊली असतात आणि तंबूमध्ये प्रत्येक वारकरी राहतो. प्रत्येक वारकरी माऊली प्रसाद घेतल्याशिवाय कुणीही प्रसाद घेत नाही. माऊलींची शेजारती झाल्याशिवाय कुणीही झोपत नाही. तिथं कुणालाही सांगावं नाही लागत नाही उठा आता चला. स्वयंशिस्त ध्येय पांडुरंग परमात्मा. भौतिकाकडून अभौतिकाकडं, लौकिकाकडून अलौकिकाकडे, कोहमकडून सोहमकडे म्हणजे अहम ब्रह्मास्मीकडे, अहंकाराकडून आपलेपणाकडे केला गेलेला प्रवास म्हणजे पंढरपूरची वारी आहे श्रोते. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ऐश्वर्य जगाने बघावं, डोळे फाडून बघावं असं ऐश्वर्य आहे पंढरीची वारी आपली. काय देते ही वारी, किती देते ही वारी, प्रत्येक तरुणाने बघावं, जवळ जाऊन अभ्यास करावा, अनुभव घ्यावा. मला तर असं कधी कधी वाटतं, मी धाडसाने एक विधान करते, प्राथमिक शाळेपासून ते पदवीच्या शिक्षणापर्यंत प्रत्येक शालेय अभ्यासक्रमामध्ये संत वाङ्मयाचा अभ्यास जर सक्तीने केला ना तर समाज प्रबोधनाची आणि परिवर्तनाची वेगळी गरज नाही लागणार. त्यामुळे सुखाची वाट आहे, सुखाचा रस्ता आहे, अजिबात अडचण येतच नाही हो. कितीही आपत्ती येऊ दे पण आनंदाच्या भरामध्ये ही मंडळी चालत राहत आहेत, चालत राहत आहेत. का ते सावळं परब्रह्म डोळ्यांना दिसावं. आणि ते कसं आहे हो, कृष्णमूर्ती होय गे कळो आली सोय गे, कृष्णमूर्ती होय गे कळो आली सोय गे, कृष्णमूर्ती
होय गे कळवाली सोय गे, कृष्णमूर्ती होय गे कळवाली सोय गे.
प्राणाचाही प्राणू पाहता, प्राणाचाही प्राणू पाहता, सुख सांगो काय गे, तुळशी माळ गळा गे, कस्तुरीचा टिळा गे,
तुळशी माळ गळा गे, गोपीचंद गे, तुळशी माळ गळा गे, टिळा गे, तुळशी माळ गळा गे, गोपीचंद टिळा गे.
कस्तुरीचा भक्त कृपेची माय गे, ओळखिली विठाई गे, एका जनार्दनी विटे, एका जनार्दनी विटे, जोडियले पाय गे, तुळशी माळ गळा गे, कस्तुरीचा टिळा गे. असं सावळं परब्रह्म तिथं उभं आहे, त्याला पांडुरंग म्हटलंय. पांडुर आहे अंग ज्याचे, असा पांडुरंग.
का हो? दिसायला तर तो सावळा आहे, मग त्याला पांडुरंग का म्हटलंय? म्हणाले कृष्णावतारामध्ये त्यांनी गायी राखल्या, गोधन सांभाळलं. रोज संध्याकाळी तो गाई गुरु घेऊन घरी जायचा ना, त्यावेळी गाईच्या खुरांनी उडालेली सगळी माती अंगावर फासायची, म्हणून पुढच्या अवतारात पांडुरंग झाला. सावळा आहे कारण म्हणाले सहा विकारांना त्यांनी आत वळवलंय. सहा विकारांवर ज्याची सत्ता आहे नव्हे, आपल्याला सुद्धा सहा विकारांवर सत्ता स्थापन करायला जो शिकवतो तो सावळा, ते विटवरचं परब्रह्म. मग म्हणाले त्या वाटेने जात असताना करायचं काय? अभंगाचं तिसरं चरण.
वैष्णवांचा संग राम नाम गाणे, राम वैष्णवांचा संग राम नाम गाणे, राम
हरी बोल.
वैष्णवाचा संग राम नाम गाणे, वैष्णवाचा संग राम नाम गाणे.
राम वैष्णवांचा संग राम नाम गाणे, मंडित भूषणे अलंकार हो, मंडित भूषणे अलंकार, मंडित भूषणे अलंकार हो राम, मंडित भूषणे अलंकार राम, शीतळ
हा पंथ
माहेराची वाट राम, शीतळ हा पंथ माहेराची, माहेराची वाट, माहेराची, माहेराची
माहेराची वाट, वाट माहेराची वाट.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
पार कुमार,
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
पार कुमार,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, भजन करा.
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. टाळी टाळी. विठोबा रखुमाई, बोला बोला. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय.
हरी जय
बोला बोला.
जय जय
हरी जय जय हरी जय जय.
हरी जय जय हरी जय
हरी जय.